त्याच्यामुळं मराठवाड्याचं खंबीर नेतृत्व जे मुंडे साहेब होते, विलासराव देशमुख होते, ते गेल्यानंतर कोणी खंबीर नेतृत्व मराठवाड्याला राहिलेलं नाही. आता मराठवाड्याचं जर खंबीर नेतृत्व कोण असेल, पंकजाताई मुंडे.
हम्म.
आणि
तर काही लोकांचं म्हणणं होतं की पंकजाताई उमेदवार आमचे आवडते उमेदवार आहेत, पंकजाताई आल्या पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस मतदारसंघापैकी सत्तेचाळीस मतदारसंघात भाजप पडलं तरी चालेल, पण पंकजाताई आल्या पाहिजे. तुम्हाला काय वाटते? ते म्हणले आम्ही भाजपच्या कामावर खुश नाहीत. तुमचं काय मत आहे? नमस्कार, Ravi Satyashodhak या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी आलोय बीड जिल्ह्यामध्ये. गावाचं नाव हिंगणी खुर्द, तालुका बीड आणि जिल्हासुद्धा बीड, बरोबर आहे का? आज आपल्याला लोकसभा दोन हजार चोवीसचा सर्वे घ्यायचा आहे. सगळ्यात पहिले मी उमेदवारांच्या नावं सांगतो. तर एक उमेदवार आहेत पंकजाताई मुंडे, भारतीय जनता पक्षाचं त्यांना तिकीट मिळालेलं आहे. आणि दुसरे उमेदवार आहेत बजरंग बाप्पा सोनवणे, ज्यांना sharad pawar गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं तिकीट मिळालेलं आहे. या मतदारसंघामध्ये हा एक महाराष्ट्रातला महत्त्वाचा मतदारसंघ आहे. इथे दोन हजार नऊ साली मुंडे साहेब खासदार झाले होते, चौदा साली परत मुंडे साहेब खासदार झाले होते, परंतु त्यांच्या दुःखद निधनानंतर बाय इलेक्शन झाले आणि त्याच्यामध्ये प्रीतमताई मुंडे, ज्या पंकजाताईच्या भगिनी आहेत, ते दोन हजार चौदा आणि एकोणीसमध्ये खासदार राहिल्या. आणि आता दोन हजार चोवीसला आपल्याला पाहायचं आहे की इथला खासदार कोण होईल. तर आपण आता हिंगणी गावामध्ये आलो तर आपण एक प्रश्न विचारू आणि ही सुद्धा व्हिडिओ आपली अनकट असणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण कसलाही कट करणार नाही. नागरिकांचं जे काय म्हणणं असेल जशाच तसं ते आपल्या यूट्यूब चॅनलवर जाईल. हं? थोडंसं मागे सारखं, अजून मागे सारखा, थोडंसं व्हिडिओ कटत आहे. हां बोला ना, बोला तुम्ही मत सांगा तुमचं.
या ठिकाणी बीड लोकसभेला पंकजाताई निवडून येणार आहेत, कारण अठरा पगड जातीला धरलेले पंकजाताईंनी कुणालाही विरोध केलेला नाही. आणि मुंडे साहेबांनी अठरा पगड जातीला धरलेले, कोणत्याही समाजाला विरोध केलेला नाही. त्याच्यामुळं इथं पंकजाताई शंभर टक्के निवडून येते.
तर दुसरे उमेदवार जे आहे बजरंग बाप्पा, ते कसे आहेत उमेदवार
बजरंग बाप्पाची आमची ओळखच नाही.
लोकसभेला?
बजरंग बाप्पा कोणाच्या कामाला आहेत सांगा मला. कोरोनामध्ये काम काय केलं?
हम्म, हम्म,
सगळे कोरोनामध्ये यांनी काम केलं. बजरंग बाप्पाची यांची ओळख काय आमची?
हम्म, हम्म, हम्म. बघा, दोन हजार एकोणीस मध्ये बजरंग बाप्पा हे राष्ट्रवादीकडून उमेदवार होते खासदारकीचे. दीड लाख मतांनी त्यांचा पराभव झाला होता आणि परत त्यांना तिकीट मिळालं. हां सर का थोडं अजून बोला, तुम्ही बोला, नाव सांगू शकता, नाव सांगू शकता.
कालिदास तांदळे. काय नाही, पंकजताई दोन लाखांनी येते, कारण कामगिरी कामगिरी तशी पंकजताईची.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं, पंकजताईचे कामं चांगले आहेत. अजून अजून कोणाचं तुमचं मत मांडा,
नदी फिदी उकरली ती म्हणा ते ते
तुम्ही मांडा ना तुमचं मत, तुम्हाला देतो संधी.
दत्ता चौरे,
चौरे, हा बोला आता, काय कोण उमेदवार पाहिजे तुम्हाला?
पंकजात आहे.
पंकजताई. दुसरं कोणी आहे का अजून दुसऱ्या पक्षाचं? राष्ट्रवादी काँग्रेसचं कोणी आहे का?
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, तुमचं मत मांडा.
जलसेवारा ते नदीचे काम फिम ताईने केले.
हम्म, हम्म. कोणती ही होती स्कीम होती ती?
जलसेवार.
नाही नाही, कोणती स्कीम आणली होती ना त्यांनी, काम केले होते ते?
हा. नदी हा.
जलयुक्त शिवार, जलयुक्त शिवारामध्ये
जलयुक्त शिवार.
चौधरी.
ताईने काम केलं.
हम्म हम्म हम्म
हा.
काही ठिकाण आज अशी आमच्या गावातली किंवा इतर या शेजारची परिस्थिती अशी होती, पाणी नव्हतं प्यायला, काही नव्हतं, शेतीला पाणी नव्हतं.
हम्म हम्म हम्म
जलयुक्त शिवार सुरू केल्यानंतर पाण्याचा मुबलक साठा झाला.
हम्म हम्म
पंकजाताई ग्रामविकास मंत्री असताना सर्व सिंचन प्रकल्प आणले आणि पंकजाताई मंत्री असताना एवढा विमा दिला की उत्पन्नापेक्षा जास्त विमा दिला.
हम्म
पण आज अशी परिस्थिती की या ठिकाणी आम्हाला विमा बघायला मिळत नाही, काही नाही. त्याच्यामुळं पंकजाताई खासदार झाल्यानंतर शंभर टक्के केंद्रात मंत्री होणार आणि सगळ्या शेतकऱ्याला चांगले दिवस येणार.
हम्म. ठीक आहे. अजून कोणी दुसरं वेगळं मत मांडा. या तुम्ही, या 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 मांडा.
नाही ते चेष्टा बोलतो
हा मत मांडा अजून या कोणी, या कोणीतरी या मत मांडा.
याला इकडे
पाच सहा सात आठ लोकांचं, दहा लोकांचं मत झालं, तुमचं झालं, तुमचं झालं मत.
बघा म्हणजे मी एका चांगलं काढलं.
हा हो हा तुम्ही थांबा, तुम्ही थांबा इकडे जरा. हा या बोला.
पाटील पाटील
हा बोला.
पंकजाताईच निवडून येणार. सगळी कामं केली आहेत मुंडे साहेबांनी.
हम्म
नदीला पाणी कोण आणणार आहे?
मुंडे साहेब.
फक्त मुंडे साहेबाचं ना स्वप्न होते, ते
हम्म
हा
स्वप्न पूर्ण होणार. मांजरा नदीत पाणी आणून सोडणार. ह्याच्या परांड्या बस्तोर आलेले, परांड्या बस नाही नाही तिकडे हा ते पाणी येणार म्हणजे येणार.
हा साहेब गेल्यापासून हे झालं का उजनीचं आलं होतं ना पराठा पाणी विलासराव ती होत तरी
sharad pawar ने अडवले तरी आता sharad pawar आपल्याकडून आहेत.
हम्म हम्म हम्म
हा ते पाणी sharad pawar आणू शकतो.
हम्म हम्म हम्म
सर
ते हे नाही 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 ते नाही अजित पवार, आज अजित पवार म्हणायचं ते चुकलं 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 हा चुकत असतं.
काय बोललो पंकजाताई, अजित पवार, अजित पवार आणू शकतात का? नाही काय नाही. मग अजित पवार आणू शकतात, मग पवार, sharad pawar साहेब का नाही आणू शकत?
हा नाही नाही
मग आणू शकतात ना.
नाही नाही ते काय त्याचा काय आमचं संबंध नाही.
नाही नाही बोलू बोलते चुकलं माझ्याकडून.
बरं
हा
हे पहा, आतापर्यंत
इकडे या, असं आहे, असं आहे.
अरे मी ना काय बोलतो, नको बोलो.
नाही, तुम्ही तुम्ही थोडं थांबा, ज्याचं बोलणार हा
मोठे मी मी काहीच नाही बोललो.
परांड्या बसतोवर पाणी आलेलं ते पाणी यावं.
या ना, तुम्ही बोला. मत मांडा तुमचं.
आता आतापर्यंत पश्चिम महाराष्ट्राने सगळं आमचं पाणी पळविलं, मराठवाड्याचा काही विकास केला नाही.
हम्म हम्म
त्याच्यामुळं मराठवाड्याचं खंबीर नेतृत्व जे मुंडे साहेब होते, विलासराव देशमुख होते, ते गेल्यानंतर कोणी खंबीर नेतृत्व मराठवाड्याला राहिलेलं नाही. आता मराठवाड्याचं जर खंबीर नेतृत्व कोण असेल, पंकजाताई मुंडे.
हम्म
आणि मला खात्री शंभर टक्के परळी बीड नगर रेल्वेचे मार्ग आहे, आता एक दीड वर्षात रेल्वे मार्ग होणार आहे.
हम्म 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 हम्म
आणि ज्या पक्षाचे साडेतीन खासदार येणार नाहीत आणि ज्या पक्षाचे साडेतीनशे खासदार येणार आहेत, कोण रेल्वे मार्ग करील, त्यांची सत्ता येणार आहे.
हम्म
त्याच्यामुळे कोणीही मतदान बजरंग बाप्पाला करू नका, सर्वांनी शंभर टक्के पंकजाताईला मतदान करा.
बरं थांबा, अजून या कोणतरी मत मांडा. या तुम्ही या बोला.
नाही नको चालेल.
मुंडे साहेब हे आमचे कुलदैवत, त्यांची मुलगी म्हणजे आमची बहीण, एकशे एक टक्क्याने निवडून येणार.
हम्म हम्म बरं, आता तुम्हाला एक प्रश्न विचारतो. तुम्ही जे मराठवाड्यात खंबीर नेतृत्व पाहिजे म्हणलात हे मान्य आहे, पण भारतीय जनता पक्षाच्या कामावर तुम्ही खुश आहात का?
हा हम्म
हा, शेती शेतमालाला भाव नाही, दुधाला भाव नाही, सरकारी सरकारी नोकऱ्या नाहीत.
ऐक ऐकून घ्या, एक लक्षात घ्या, काँग्रेस आणि भाजप यांच्यात फरक सांगतो मी.
काँग्रेसने आता सांगितलं. हां हां हम्म
काँग्रेसच्या काळामध्ये काय होतं, भ्रष्टाचार होता, बरोबर आहे.
हम्म
आणि इथं सध्या काय आहे, मोदीच्या काळात ऑनलाईन आहे.
हम्म
आणि त्याच्यामध्ये मला सांगा, काँग्रेसच्या काळामध्ये आज सध्या शेतकऱ्याला वर्षाला सहा हजार रुपये केंद्र सरकार देतंय, राज्य सरकार सहा हजार रुपये देतंय, शेतकरी सन्मान निधी योजना, आयुष्यमान कार्ड, इतर आरोग्य विभागाच्या सुविधा, इतर सर्व सुविधा, सगळ्या सुविधा मिळ या मोदीच्या काळामध्ये मिळालेल्या आहेत.
हम्म
काँग्रेसच्या काळात काय होतं सांगा, लोक काय म्हणते तर
हां हां आता मी बरेच गाव फिरलो.
हा
जी एस टी जो लावलाय, म्हणजे शेतकरी काय करतो की खत विकत घेतो, रसायने विकत घेतो, कुठं औषध फवारणीसाठी विकत घेतो, या सगळ्यावर अठरा टक्के जी एस टी लावलाय.
इकडे बळे बोल, मुलाखत ह्यांची घ्या एकदा.
तर शेतकऱ्यांचं मत काय की बाबा प्रत्येक शेतकऱ्याला लाख रुपयाचं तरी हे साहित्य लागतं, त्याच्यावर त्याला अठरा हजार एक्स्ट्रा द्यावे लागतात, मग हे सहा हजारचा फायदा का, असं काय म्हणणं आहे?
ऐकून घ्या, जीएस जीएसटी लावलं,
हम्म
बावीसचा बेटा.
बरोबर आहे, तो जो पैसा सरकारला येणार आहे तो इतर योजनेमध्ये ह्या सगळ्या शेतकऱ्याच्या असो, इतर सगळा समाज आहे, दुसऱ्या योजना यायला त्याच्यामुळं असं नाही की जीएसटी आणि मोदीचं एक आहे, ना खाऊंगा ना खाने दूंगा, त्याच्यामुळं काही विषय नाही, सगळ्या शेतकऱ्याच्या ज्या विकासावर योजना आहे ते.
हम्म हम्म बरं, इलेक्टोरल बॉन्ड जे आहे निवडणूक रोखी, याच्यामध्ये भ्रष्टाचार उघड पडले किंवा मोदी साहेबाचे, आता काय करायचं?
ऐकून घ्या, हा भ्रष्टाचार नाही काय नाही, हे ऐकून घ्या, त्याच्यामध्ये जे केलेलं आहे जे एक लक्षात घ्या, सगळ्या लोकांचा असो सगळ्यांचा असो, या सरकारवर विश्वास आहे, त्याच्यामुळे प्रत्येक जण त्या पक्षाला निधी देतोय.
हां हम्म
त्याच्यामुळे हे फक्त काँग्रेसने काय केलेलं आहे, एक तर स्वतः भ्रष्टाचारी आणि दुसऱ्याला डाग लावायचं, एवढं काम आहे काँग्रेसचं.
चालतंय. अजून कोणी आहे इथं मत मांडणार?
हे काय इथं बळीभाऊ आलीत ना, अरे ये ना, बोल ना, दोन शब्द बोलला काय?
या या.
बोला.
कुठलं सरकार चांगलं, काँग्रेस का भाजप?
भाजप.
भाजप चांगलं.
हम्म.
आणि मग आता निवडून कोण आलं पाहिजे इथून?
पंकजताई मुंडे
शंभर टक्के येणार का निवडून?
शंभर टक्के येणारच.
ते म्हणतात की बजरंग बाप्पा येतील, महाराष्ट्रातला शेतकरी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहे, गावागावात मी सर्वे घेतला, शेतकरी विरोधात दिसत आहे, सगळे सर्वे मोदी साहेबांच्या विरोधात आलेत आता.
नाही नाही, कोण शेतकरी विरोधातच नाही. नाही नाही नाही, मोदी सरकारने सगळं दिलं शेतकऱ्यासाठी.
हम्म ना मग असं होईल का बीडची सीट येईल आणि बाकी सीट जातील, असं होऊ शकतंय का?
नाही नाही नाही, बीडचं शंभर टक्के सीट येणार.
नाही नाही, ऐका ना, मी काही गावामध्ये फिरलो.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, तुम्ही काय म्हणतात सर्वे सर्वे विरोधात कुठे गेलाय सर्वे?
नाही थांबा, ह्या ना बोलते.
तुम्ही पाहिलं का काय सांगितलंय? चारशे, साडेतीनशे, तीनशे सत्तर, कुठं सर्वे विरोधात गेलाय?
हम्म
आणि सरकार कोणाचं आहे? मोदीचं येणार आहे. सर्वे दाखवा, एपीबी माझा दाखवा, पुन्हा जी जी न्यूज दाखवा, सगळे चॅनल दाखवा, कोण विरोधात गेले सर्वे? मोदीवर विश्वास आहे लोकांचा, पंकजाताईवर विश्वास आहे, मुंडे साहेबावर विश्वास आहे, आणि या विश्वासावर, मुंडे साहेबाच्या विश्वासामुळे आम्ही मतदान करणार आहे. संपलं.
तुम्ही या, बोलायचं असेल या.
हो.
ना इकडे.
बोलता का? या या.
सारखं मागे
या. आता हां,
बोला, काय म्हणता?
कुठलं सरकार पाहिजे सत्तेत, भाजप सरकार का काँग्रेस सरकार?
मोदी सरकार, भाजप.
हां, भाजप पाहिजे का? मग मोदी सरकार आहे का भाजप सरकार आहे?
भाजप सरकार, भाजप.
हम्म? या इकडे या थोडंसं. भाजप सरकार आहे. मोदींच्या कामावर खुश आहेत का तुम्ही?
हो, आहेत ना.
मी काही ठिकाणी फिरलो तर काही लोकांचं म्हणणं होतं की पंकजाताई उमेदवार आमचे आवडते उमेदवार आहेत, पंकजाताई आल्या पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस मतदारसंघापैकी सत्तेचाळीस मतदारसंघात भाजप पडलं तरी चालेल, पण पंकजाताई आल्या पाहिजे. तुम्हाला काय वाटते? ते म्हणले आम्ही भाजपच्या कामावर खुश नाहीत. तुमचं काय मत आहे याच्यावर?
असं नाही ना, एकटं पंकजा तर येऊन काय उपयोग आहे? सत्ता आली पाहिजे ना, पूर्ण देशात सत्ता आली पाहिजे ना, राज्यात येऊन देशात आली पाहिजे.
असं आहे का? हम्म, हम्म, हम्म.
मोदी सरकार महत्त्वाचं नाही, एकटं पंकजा येऊन काय करणार आहेत?
हम्म, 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 हम्म. ते म्हणतात की चारशे पेक्षा जास्त सीट आल्यावर आम्ही संविधान बदलून टाकणार आहे म्हणून.
शक्यच नाही ना, कोणालाच नाही बदलता येणार.
ते तुम्हाला बातमी आहे का, सत्तर ते ऐंशी कलेक्टर बिना परीक्षेचेच घेतले, डायरेक्टच घेतले, इंटरव्ह्यू घेऊन घेऊन टाकले. ते कोण घेतले काय आहे का आयडिया तुम्हाला?
नाही नाही, शक्य शक्य नाही ना होणार, कधीच शक्य कधीच शक्य होणार नाही असं.
असं झालं हुकुमशाही होईल की. चालेल चालेल, ठीक आहे. अजून आहे कोणाचं मत? कोणाला मत मांडायचं? हो, मांडायचं का मत? या. हा मांडा. हा
कोणतं चॅनल? कोणतं चॅनल?
मांडा मत. कुठलं सरकार सत्तेत पाहिजे, भाजप का काँग्रेस?
भाजप पाहिजे सत्तेमध्ये.
भाजप पाहिजे. काँग्रेसवाला कोण नाही का इथे? राष्ट्रवादी, तुतारी,
बीडमधून पंकजाताई पाहिजेत.
बीडमधून पंकजाताई पाहिजे. ठीक आहे, चालेल. चला मग बंद करू व्हिडिओ. तर हिंगणी गावातला हा सर्वे मी आत्ता घेतला आहे. ही पण व्हिडिओ आपली अनकट आलेली आहे आणि तुमचे सगळ्यांचे आभार तुम्ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल आणि तुमचेसुद्धा व्हिडिओ पाहिल्याबद्दल पूर्ण आभार व्यक्त करतो. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा.